सर्व आशाताईंनी टेंटमध्ये येऊन बसायचं आहे. कारण मी माझी प्रथमतः ओळख करून देते. पिंपरी चिंचवड संघ, पुणे जिल्हा. माझं नाव आशा आहेरे आणि युनियनची मी अध्यक्ष आहे. माझी ओळख ही आहे आणि मला कृती समितीने बोलायला चान्स दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आता हे सर्वच जे आपले मुद्दे आहेत, सर्वच आपले नेते बोलून गेलेले आहेत, त्यामुळे डबल डबल ते बोलले तर तुम्ही कंटाळा, तुम्हाला अगोदरच कंटाळा आलेला आहे. काही झोपून झालंय, काही जेवून झालंय, काही जणांचं फिरून झालंय आणि आता काही जणांचं लक्ष फक्त घरी लागलंय की काय निर्णय येते आणि आपल्या इथं सकाळपासून 11 वाजल्यापासून आपण जे बसलोय तर त्याचा काही फायदा होणार आहे का याच्याकडे तुमचं लक्ष लागलेलं आहे. पण आता सर्वांनी आतमध्ये येऊन बसायचे, बाहेर कुणी फिरू नये. आणि एक रंगबिरंगी चित्र दिसतंय छान, म्हणून मला एक गाणं आठवलं. लाल साडी, ही आपली लाल साडी आपली थीम होती लाल सलाम, पण इथं सगळेच रंग असल्यामुळे मी एक गाणं म्हणते. सुंदरी सुंदरी तुझे नाव काय ग, तुझे नाव काय ग, माझं हे आशा. तर आशासाठी मी प्रथमतः सर्वांसाठी एक टाळी बोलूया आणि आपण यांच्या कृती समितीचे नेते त्यांच्यासाठी पण आपण एक टाळी देऊया त्यांना. तर मी बोलेन आशा टाळी, 1 2 3 1 2 3 1 2 3, फुले फुले फुले. आता मी सर्वजण बोलून गेले तर मी आपल्या कामांबद्दल बोलते आशांच्या, कारण आशांची जी कामं आहेत आपण 4 बाबीवरती काम करतो आणि आपल्याला त्यावरती मानधन येतंय. तर त्यातली पहिली जी बाब आहे त्याच्यामध्ये UHND camp आहे, आरोग्य समिती, अचूक अहवाल आहे, त्याच्यानंतर मासिक आढावा बैठक आहे. तर काही काही ठिकाणी सर आरोग्य समिती सर सर पिंपरी चिंचवडला आरोग्य समिती देत नाहीये, ते बोलतात ते काम खूप अवघड आहे आणि अवघड असं काहीच नाही सर. आरोग्य समिती म्हणजे आपण जे सर्वे करतो तर त्यामध्ये आपण एक बचत गट असतो आपल्या एरियामध्ये, त्या बचत गटांच्या 11 महिला घ्यायच्या ते आणि त्यांना आपल्या आरोग्य जे काही सामाजिक कार्य असतं त्याच्यामध्ये गावातील स्वच्छता असते किंवा अजून काही बाळांचं बरेच जे आजार आहेत त्यांच्याविषयी फक्त आपण माहिती घ्यायची आणि एक मिटिंग घ्यायची सर, एवढंच. ते पण आम्हाला सांगतात की आम्हाला माहिती नाही आरोग्य समिती. मग आरोग्य समिती माहिती नाही तर अचूक अहवाल आम्हाला करायलाच का सांगता ना. जेव्हा आम्ही सर्वे करायला जातो त्यामध्ये आम्हाला सगळे पेशंट भेटतात सर, टीबीचे पेशंट भेटतात, त्याच्यानंतर मोतीबिंदू, त्याच्यानंतर जे काही असेल कॅन्सर, बाकीचे पेशंट भेटतात. आम्ही ते रेफर करतो सर हॉस्पिटलला. रेफर केल्यानंतर मग आम्हाला त्याचं मानधन असतं सर, HWC म्हणजे आरोग्यवर्धिनी म्हणतात त्याला. तर त्या आरोग्यवर्धिनी सुद्धा आहे ना सर, काही ठिकाणी आम्हाला तर कंपल्सरी 1000 रुपये आहे, का आता आम्ही सर्वे करतो ना तर सर्वेमध्ये पेशंट आम्हाला भेटतात आणि आम्ही ते रेफर केलेले असतात, त्यावर आम्हाला 1000 रुपये असतात. पण काही ठिकाणी सर 400 रुपये देतात, 300 रुपये देतात.
आता तुम्ही पेशंट रेफर नाही केले, त्याच्यानंतर तुम्ही पेशंट शोधले नाही, तुम्ही पेशंटचं सर योगा घेत नाही. सर, आम्ही जर योगा टीचर असतो ना, तर आम्ही आता कुठेतरी आमचे स्वतःचे मोठे मोठे हॉल केले असते आणि क्लासेस घेतले असते. पण मग पालिकेने कसं आम्हाला योगा टीचर पण द्यावं ना, तर आम्ही त्यांचा योगा घेऊ शकतो. असे करून आमचे योगाचे 200 रुपये कट करतात सर. हे एक झालं नाही पाहिजे. आणि आरोग्य समिती माहिती नाही असं म्हणतात.
त्याचे पण 1000 रुपये कट होतात.
तर ते एक झालं पाहिजे. आणि दुसरा विषय, आता प्रत्येक आशाला स्लाइड घ्यायला सांगितलेलं आहे, बरोबर? एनसीडीचे स्क्रीनिंग करायला सांगितलंय, बरोबर? सर्वांना सीबॅक करायला सांगतात ते.
आपल्याला सांगतायत ते.
एनबीएससी असतात, एनबीएससीचे फॉर्म असतात, तर हे गव्हर्नमेंट आम्हाला स्वतः देतंय. तर आमच्या इकडे सर आम्हाला झेरॉक्स काढायला सांगतात आणि कमीत कमी आमचे झेरॉक्सला 1000 रुपये जातात ते. 1000 रुपये जातात ते सर. हे बरोबर नाही ना सर. आम्हाला फ्रीमध्ये सर्व आहे, तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे ना ते. आणि दुसरं, आपण जे स्टेशनरी भत्ता दिला जातो, किती रुपये दिला जातो? आमच्या इथे 5 रुपये दिला जातो. 5 रुपये कोणाला देतात? तुमच्या इकडे किती? 4, 3 रुपये.
300, 300.
300. आमच्या इकडे 5 रुपये दिले जातो सर. आणि अशा खंडातले श्रीमंत महानगरपालिका आहे पिंपरी चिंचवड आणि 5 रुपये दिले जातात. म्हणजे जर आमच्या इकडे रस्त्याला भिकारी बसला तर आम्ही त्याला 10ची नोट देतो.
काय एनयूएचएम मध्ये नाहीत का? एनयूएचएम मध्ये नाहीत?
आहे सर, त्याच्यामध्ये त्याने.
मग 5 रुपये कसं काय?
सर, आम्ही आता व्हाउचर भरतोय ते.
अच्छा, ठीक आहे.
वाउचर भरून देतो आम्ही.
आणि दुसरं, स्लाइड घ्यायला सांगतात, तर स्लाइड घेताना आपली सुरक्षता महत्वाची असते. आपण जेव्हा त्यांचं ब्लड घेतो, तर ब्लड घेताना कदाचित आपल्या बोटाने लागू शकतं, त्या स्लाइडनी काचने आपल्याला कापू शकतं. तर काही सुद्धा सुविधा साधने देत नाही सर आम्हाला, ग्लोव्ह देत नाहीये. आणि बाकीचे आता आमच्या एका आशाला इन्फेक्शन झालं पूर्ण हाताला. स्लाइड घेताना ब्लड त्या पडल्या तिच्या हातावर सगळ्या स्लाइड आणि तिला इन्फेक्शन झालं सर. म्हणजे आशा आपलं आरोग्य धोक्यात घालून काम करते, तरी पण हे सरकार विचार करत नाही आशांचा, बरोबर? आता दुसरा विषय राहिले हे एनसीडी, आता एनसीडी स्क्रीनिंग करायला सांगतात ते प्रत्येक एएनएम आपल्याला दवाखान्यातून सांगतात ते. तर स्क्रीनिंगचं काम एएनएमचं आहे, आशांचं नाहीये. आशांनी फक्त फॉर्म भरायचे सीबॅकचे. आणि आता ऑनलाईन करायचं, ऑनलाईन कामासाठी जर तुम्ही ऑनलाईन करायला सांगताय तर अँड्रॉइड मोबाईल द्या, सिम कार्ड द्या हॉस्पिटलचं आणि एक महिन्याभरासाठी पुरेल एवढा डाटा द्या, बरोबर आहे ना? कारण आपण आपल्या स्वतःच्या मोबाईल आपल्या ते त्यांच्या कामासाठी वापरू शकत नाही. आपले महत्वाचे फाईल असतात, आपले फोटो असतात मोबाईलमध्ये. आपल्याला कितीतरी त्यांचा डाटा सेव्ह करून ठेवण्यासाठी आपला डाटा डिलीट करायला लागतो. मग महत्वाचं सर्वांना मोबाईल पाहिजे ना, तरच आपण ऑनलाईन काम करू शकतो. म्हणून ऑनलाईन कामावरती आपण जे बहिष्कार टाकणार आहे, तर ते मिळाल्याशिवाय, मोबाईल भेटल्याशिवाय कोणी काम करायचं नाही ऑनलाईन, बरोबर? अजून बऱ्याच अशा आशांच्या मागण्या आहे सर.
आता माझं जेवढं बोलायचं होतं तेवढं बोलले आणि महत्वाचं आहे, आता सर्वांनी सगळ्या घोषणा देऊन झाल्या. माझी शेवटची एक घोषणा सरांनी सांगितली एनएम बद्दलची. एनएम ची सही बंद करा, बंद करा. एनएम ची सही
बंद करा, बंद करा.
एनएम ची सही
बंद करा, बंद करा.
एनएम ची सही. Thank you.